तर नमस्कार माझ्या मराठी बांधवांनो, मी अभिनंदन तुम्हा सर्वांचं पुन्हा एकदा मनापासून स्वागत करतो आपल्या यूट्यूब चॅनलवर, ज्याचं नाव आहे KUBER MARATHI. तर मित्रांनो, आजच्या व्हिडिओमध्ये आपण चर्चा करणार आहोत एका अशा स्टॉकबद्दल ज्याने फक्त पाच वर्षांमध्ये तीन हजार पाचशे टक्क्यांचे रिटर्न्स दिलेले आहेत. आणि त्याचसोबत मित्रांनो, आज तर ह्या स्टॉकने कमालच केली. इंट्राडेमध्ये दहा पॉईंट तीस टक्क्यांची रॅली एकाच दिवसामध्ये ह्या स्टॉकने काय केलेली आहे, दाखवलेली आहे. सो मित्रांनो, ह्यामध्ये एक्सपर्ट्सनी बाईंग करण्याची सल्ला ह्या ठिकाणी आपल्याला सध्या दिलेला आहे. तर ह्या स्टॉकमध्ये आपण बाईंग केली पाहिजे का, बाईंग केली तर टार्गेट्स काय असतील, स्टॉप लॉस काय असतील, ह्याविषयी सविस्तररित्या आपण चर्चा करू. त्याचसोबत ह्या स्टॉकच्या फंडामेंटल्सचा सुद्धा आपण ह्या ठिकाणी अभ्यास करू. पण मित्रांनो, पुढे जाण्याआधी तुम्हा सर्वांना एक नम्र विनंती करू इच्छितो की चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा आणि जास्तीत जास्त मराठी बांधवांपर्यंत हा व्हिडिओ नक्की शेअर करा, जेणेकरून येणाऱ्या सर्व व्हिडिओची नोटिफिकेशन तुम्हालाही मिळेल आणि इतर मराठी माणसांनाही आर्थिकदृष्ट्या ह्या ठिकाणी काय होता येईल, साक्षर होता येईल. सध्याच्या परिस्थितीमध्ये तुमचा एक एक सबस्क्रायबर माझ्यासाठी किती महत्त्वाचा आहे हे मी तुम्हाला मित्रांनो सांगू शकत नाही. सो प्लीज चॅनलला सबस्क्राईब नक्की करा आणि व्हिडिओला लाईक नक्की करा. तर मित्रांनो, चला जास्त वेळ दौडत नाही मी आणि सरळ ह्या ठिकाणी व्हिडिओची सुरुवात करतो. ज्या स्टॉकबद्दल मी ह्या ठिकाणी चर्चा करणार आहे त्याचं नाव आहे आयनॉक्स विंड लिमिटेड. कंपनी काय करते हे तर तुम्हाला कळालंच असेल. कंपनी काय करते, Indian wind wind energy service provider आहे, म्हणजेच एक रिन्युएबल एनर्जी कंपनी आहे असं तुम्ही ह्या ठिकाणी म्हणू शकता. एकशे सत्तावन्न रुपये पंधरा पैसे ह्या ठिकाणी करंट प्राईस चालू आहे आणि आज मित्रांनो एका दिवसामध्ये तुम्ही पाहू शकता दहा पॉईंट तीस टक्क्यांची रॅली इंट्राडेमध्ये ह्या स्टॉकने दाखवलेली आहे. आता ही रॅली का दाखवली, कारण कंपनीची जी काही प्रमोटर कंपनी आहे आयनॉक्स विंड एनर्जी लिमिटेड नावाची ह्यांची प्रमोटर कंपनी आहे, त्यांनी काय केलेलं आहे, नऊशे कोटी रुपये कंपनीमध्ये इन्व्हेस्ट केलेले आहेत आणि त्यानंतर कंपनी पूर्णतः कर्जमुक्त होईल असं ह्यांनी काय दिलेलं आहे, आश्वासन दिलेलं आहे. जेण्या ज्याच्यामुळे काय झालेलं आहे, इंट्राडेमध्ये आपल्याला इतकी चांगली रॅली या ठिकाणी पाहायला मिळाली. जर लॉंग टर्मचा विचार केला तर पाच वर्षामध्ये तुम्ही बघू शकता ह्याने जो लो लावलेला होता एक साधारणतः चार रुपये चोवीस पैसे किंवा पंचवीस पैशांच्या आसपासचा काहीतरी ह्याने लो लावलेला होता आणि तेव्हापासून आतापर्यंत तुम्ही बघू शकता मित्रांनो साधारण ते ज्या जे रिटर्न्स दिलेले आहेत ते रिटर्न्स किती दिलेले आहेत, तीन हजार पाचशे टक्क्यांपर्यंतच्या आसपासचे रिटर्न्स ह्या कंपनीने दिलेले आहेत. आणि मित्रांनो, जर तुम्ही आत्तापर्यंतचे जे रिटर्न्स बघितलेत तर कंपनीने त्याच्या अगोदर खूप मोठा डाऊनफॉलसुद्धा दाखवलेला होता. ही गोष्टसुद्धा आपण विसरून चालणार नाही आहे. सो सध्या या स्टॉकमध्ये इतकी रॅली काय येते त्याविषयी आपण सविस्तररित्या चर्चा करू. टेक्निकल्सचा जर मित्रांनो ह्या ठिकाणी विचार केला, टेक्निकल्सवर जर तुम्ही बघितलं तर स्टॉकचा जो काही लाईफ टाईम हाय होता तो लाईफ टाईम हाय के काय केलेला आहे स्टॉकने ह्या ठिकाणी तोडलेला आहे. ह्या ठिकाणी तुम्ही बघू शकता लाईफ टाईम हाय होता एकशे तेवीस रुपये साठ पैशांचा, तो ह्याने तोडला कधी, डिसेंबर महिन्यामध्ये, डिसेंबर दोन हजार तेवीसमध्ये. आणि त्यानंतर स्टॉकने एक चांगली रॅली ह्या ठिकाणी दाखवली. ओके, आणि आता स्टॉक काय करतोय, कन्सॉलिडेट करण्याचा ह्या ठिकाणी प्रयत्न करतोय. सो मित्रांनो, सध्याच्या लेवलला ह्या स्टॉकमध्ये आपण बाईंग केली पाहिजे का, तर आपण त्यासाठी छोट्या टाईम फ्रेमवरती जाऊया आणि छोट्या टाईम फ्रेमवरती तुम्ही बघू शकता स्टॉक काय करतोय, कन्सॉलिडेशन करण्याचा ह्या ठिकाणी प्रयत्न करतोय आणि चांगले व्हॉल्यूमसुद्धा येताना आपल्याला ह्या ठिकाणी दिसत आहेत. फंडामेंटल्स जर मित्रांनो तुम्ही बघितले तर फंडामेंटल्स या स्टॉकचे बिलकुलसुद्धा चांगले नाही आहेत. रिटर्न ऑन इक्विटी मायनस आहे, ह्या ठिकाणी तुम्ही बघू शकता जर स्टॉकचा पी ई बघितला तर अर्थातच रिटर्न ऑन इक्विटी मायनस आहे, तर पी ह्या ठिकाणी सध्या ह्या ठिकाणी कॅल्क्युलेट केलेलं नाही आहे किंवा ह्या ठिकाणी मेन्शन केलेलं नाही आहे. कंपनी लार्ज कॅप कंपनी झालेली आहे, पण फक्त आणि फक्त मार्केट कॅपिटलायझेशनच्या बेसिसवर. फंडामेंटल्स ह्याचे बिलकुलसुद्धा सुधारलेले आहेत असं आपल्याला वाटत नाही आहे. जर सेल्स मित्रांनो कंपनीची पाहिली तर सेल्स बघू शकता एक हजार सातशे त्रेचाळीस कोटींची सेल्स दोन हजार तेरापासून आत्ता जर तुम्ही बघितलं तर सेल्समध्ये फक्त या ठिकाणी सत्तर टक्क्यांची ग्रोथ आलेली आहे असं आपल्याला ह्या ठिकाणी दिसत आहे. प्रॉफिट्स बघू शकता मित्रांनो, कंपनी कंटिन्युअसली ह्या ठिकाणी दोन हजार अठरापासून लॉसेस ह्या ठिकाणी पोस्ट करत चाललेले आहे आणि लॉसेस हे मित्रांनो कंटिन्युअसली होत आहेत. म्हणजे एकदाही कंपनीने काय केलेलं नाही, प्रॉफिट केलेलं नाही आहे दोन हजार अठरापासून. सेल्स वाढलेले आहे तरीसुद्धा कंपनी काय आहे, लॉसमध्ये आहे. कंपनीची इक्विटी कॅपिटल बघा तीनशे सव्वीस कोटींची इक्विटी कॅपिटल झालेली आहे. बॉरोइंग्स बघा मित्रांनो तीन हजार दोनशे अठ्ठेचाळीस कोटींची कर्ज आणि रिझर्व्स बघू शकता एक हजार तीनशे एकाहत्तर कोटींची. म्हणजे कर्ज भागवण्यासाठी कंपनीचे रिझर्व्स या ठिकाणी सध्या पुरेसे नाही आहेत. कंपनीला आणखीन जास्त काय करावे लागतील, ह्या ठिकाणी रिझर्व्स वाढवावे लागतील. आणि आत्ता काय झालेलं आहे, नऊशे कोटींचे जे काही इन्व्हेस्टमेंट प्रमोटर कंपनीने केलेली आहे त्यानंतर कर्ज पूर्णतः नील होतील असं ह्या ठिकाणी म्हटलं जातं आहे. पण मित्रांनो कर्ज कशी नील होणार, तीन हजार दोनशे अठ्ठेचाळीस कोटींची कर्ज आहेत, नऊशे कोटी कंपनीने दिले तरीसुद्धा अजूनसुद्धा कर्ज कंपनीवर ह्या ठिकाणी उरतात. म्हणजे कंपनीने आपली रिझर्व्स जरी सगळी झिरो केली तरीसुद्धा आणखीन कंपनीवर कर्ज ह्या ठिकाणी राहणारच आहेत. कंपनीकडे इन्व्हेस्टमेंट्स नाही आहेत बिलकुलसुद्धा, इन्व्हेस्टमेंट्स कम्प्लिटली झिरो झालेले आहेत कंपनीवरच्या. ओके, म्हणजे इथे तुम्हाला कळालं असेल की फंडामेंटल्स खूप जास्त वीक आहेत कंपनीचे. प्रमोटर बघू शकता बावन्न पॉईंट सत्याऐंशी टक्क्यांची प्रमोटर होल्डिंग आहे. एफ आय एसने दहा टक्क्यांची होल्डिंग ह्या ठिकाणी केलेली आहे. डी आय एसने तब्बल नऊ टक्क्यांची होल्डिंग ह्या ठिकाणी केलेली आहे असं आपल्याला दिसतंय. डी आय एसमध्ये तुम्ही बघू शकता मेजॉरिटी तर आपल्याला ह्यामध्ये फक्त आणि फक्त म्युच्युअल फंडच ह्या ठिकाणी काय होत आहेत, म्युच्युअल फंड हाऊसेसच ह्या ठिकाणी आपल्याला दिसत आहेत. कोणती मोठी ट्रस्टवर्दी इन्स्टिट्यूट आपल्या भारतामधली ह्या ठिकाणी दिसत नाही आहे. म्हणजे एल आय सी असेल, एच डी एफ सी असेल, I C I C I असेल, ओके, अशा मोठ्या मोठ्या इन्व्हेस्टमेंट फर्म्स यामध्ये दिसत नाही आहेत किंवा कोणता दिग्गज इन्व्हेस्टरसुद्धा ह्या ठिकाणी दिसत नाही आहे. पब्लिकची होल्डिंग बघा सत्तावीस टक्क्यांची पब्लिकची होल्डिंग ह्या ठिकाणी आपल्याला दिसते. सो सध्या जर मित्रांनो विचार केला तर फंडामेंटल स्टॉकचे एकदम वीक आहेत. मग हा स्टॉक वाढतोय का? सो ह्याचं एक महत्त्वाचं कारण म्हणजे कंपनी काय रिन्युएबल एनर्जीमध्ये काम करणारी कंपनी आहे. ओके, ही तर पहिली गोष्ट झाली. दुसरी गोष्ट काय आहे मित्रांनो, दुसरी गोष्ट ही आहे की कंपनी जी आहे सध्या बजेट आल्यामुळे बजेटमध्ये जे काही आपले रिन्युएबल एनर्जी सेक्टरचे जे काही स्टॉक्स आहेत किंवा ज्या काही कंपनीज आहेत त्यांच्यासाठी काही ना काही नवीन अनाऊन्समेंट ह्या ठिकाणी होऊ शकते. त्या अपेक्षेने ह्या कंपनीमध्ये इतकी वाढ होताना आपणाला दिसत आहे. ओके, सो सध्या जर तुम्हाला ह्यामध्ये हात घालायचा असेल सो खूप जास्त रिस्की ट्रेड हा होऊ शकतो, कारण हा जो टेक्निकलचा जो सेटअप बनलेला आहे तो फक्त आणि फक्त न्यूज बेसिसवर बनलेला आहे, फंडामेंटल्सचा ह्याला बिलकुलसुद्धा आधार नाही आहे. त्यामुळे जर ह्यामध्ये तुम्ही इन्व्हेस्टमेंट केली तर ह्यामध्ये नुकसान तुमचं खूप मोठं होऊ शकतं. त्यामुळे जर तुम्ही ह्यामध्ये बाईंग करणार असाल सो एकदम छोट्या लेवलवर बाईंग करा, मोठ्या लेवलवर ह्या ठिकाणी बाईंग करू नका. जनरली लाँग टर्मसाठी हा स्टॉक तुम्ही टाळावा असं मी ह्या ठिकाणी म्हणेन. सो मित्रांनो आशा करतो की हा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल. व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक, शेअर आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटूया पुढील व्हिडिओमध्ये, तोपर्यंत good bye, take care and a good time. Thank you very much to all of you.